नमस्कार. चला, आज एका अशा मित्राबद्दल बोलूया जो आपल्या शेतातच राहतो, पण आपल्याला दिसत नाही. हा मित्र जमिनीच्या आत थेट आपल्या पिकांच्या मुळांशी दोस्ती करतो, त्यांचं संरक्षण करतो आणि त्यांना वाढायला मदतही करतो. चला तर मग या नैसर्गिक मदतनीसाची गोष्ट जरा जवळून समजून घेऊया. शेती करताना एक प्रश्न नेहमीच आपल्यासमोर उभा राहतो, नाही का? पिकांवर येणारे रोग यांचं नियंत्रण करायचं तरी कसं? आणि तेही महागडी रासायनिक औषधं न वापरता. वाटतं की हे शक्यच नाही, पण खरं सांगू, याचं उत्तर हो आहे. हे शक्य आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे याचं उत्तर निसर्गानेच आपल्या मातीत लपून ठेवलंय. जरा विचार करा, आपल्या प्रत्येक पिकाच्या मुळांभोवती एक इनव्हिजिबल बॉडीगार्ड आहे. एक असं संरक्षक कवच जे आपल्याला डोळ्यांनी तर दिसत नाही, पण ते पिकांना मोठमोठ्या रोगांपासून वाचवतं. हो, हाच आहे तो पिकांचा अदृश्य संरक्षक.
तर या अदृश्य संरक्षकाचं नाव आहे स्युडोमोनास फ्लुरोसेन्स. आता नाव थोडं अवघड वाटेल, पण याचं काम एकदम सोपं आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हा आहे एक मित्र जीवाणू. म्हणजे काय, तर हा आपल्याच जमिनीचा एक नैसर्गिक रहिवासी आहे, जो पिकांच्या मुळांभोवती घर करून राहतो आणि त्यांचं संरक्षण करतो. महत्त्वाचं म्हणजे हा बाहेरून आणलेला कुठला रासायनिक घटक नाही, तर आपल्याच मातीचा एक जिवंत आणि फायदेशीर भाग आहे.
आता खरी गंमत तर पुढे आहे. हा एकच सूक्ष्मजीव आपल्या पिकांसाठी एकटाच अनेक कामं करतो. म्हणजे तो फक्त संरक्षक नाहीये, तर तो पिकाचा डॉक्टर पण आहे आणि एक नैसर्गिक टॉनिक सुद्धा आहे. चला, याचे हे अनेक फायदे जरा सविस्तरपणे बघूया.
तर याचा पहिला आणि सगळ्यात मोठा फायदा, रोग नियंत्रण. होतं काय की हा जीवाणू मुळांभोवती स्वतःची एक कॉलनी तयार करतो. एक प्रकारे तो जागा अडवून ठेवतो. त्यामुळे पिकांना त्रास देणाऱ्या बुरशींना तिथे वाढायला जागा शिल्लक राहत नाही. इतकंच नाही, तर तो स्वतः काही नैसर्गिक अँटीबायोटिक्स तयार करतो आणि या हानिकारक बुरशी आणि जीवाणूंना थेट मारून टाकतो. त्यामुळे मर, मुळकूज, खोडकूज सारख्या ज्या डोकेदुखी ठरतात ना, त्यावर हा एक जबरदस्त नैसर्गिक उपाय आहे. आणि साहजिकच यामुळे आपला रासायनिक बुरशीनाशकांवरचा खर्चही वाचतो. आता हा भाग तर खूपच इंटरेस्टिंग आहे. हा जीवाणू आहे ना, तो पिकांसाठी एका पर्सनल ट्रेनरसारखं काम करतो. तो पिकाला स्वतःची संरक्षण यंत्रणा मजबूत करायला शिकवतो. याला शास्त्रीय भाषेत इंड्युस्ड सिस्टमिक रेझिस्टन्स किंवा ISR म्हणतात. सोप्या शब्दात सांगायचं तर तो पिकाच्या आतल्या इम्युनिटीला, म्हणजे रोगप्रतिकार शक्तीला एकदम अलर्ट करून ठेवतो. त्यामुळे फक्त मुळं नाही, तर अख्खं झाड म्हणजे खोड, पानं सगळंच भविष्यात येणाऱ्या रोगांच्या हल्ल्यासाठी तयार राहतं.
म्हणजे बघा, स्युडोमोनास फक्त बॉडीगार्डचं काम नाही करत, तो एक ग्रोथ प्रमोटर सुद्धा आहे. तो काय करतो? तो IIS सारखी नैसर्गिक वाढ संप्रेरक तयार करतो, ज्यामुळे पांढऱ्या मुळांची वाढ एकदम जोरात होते. आणि यापेक्षा एक भारी काम तो करतो. जमिनीत फॉस्फरस आणि लोहासारखी अन्नद्रव्य असतात, पण ती पिकाला घेता येत नाहीत, ती लॉक झालेली असतात. हा जीवाणू त्या लॉक झालेल्या अन्नद्रव्यांना अनलॉक करतो आणि पिकाला उपलब्ध करून देतो. म्हणजे काय, पिकाला मिळतं थेट पोषण आणि ते बनतं अधिक सशक्त आणि निरोगी.
चला, आता एक सरळ सरळ तुलनाच करूया. एका बाजूला आहे आपला नैसर्गिक मित्र स्युडोमोनास आणि दुसऱ्या बाजूला रासायनिक बुरशीनाशक. खर्च स्युडोमोनास नक्कीच स्वस्त पडतो. जमिनीवरचा परिणाम: स्युडोमोनास जमिनीचं आरोग्य सुधारतो, तिला जिवंत करतो, तर रासायनिक औषधं ती जमिनीला निर्जीव बनवू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, लॉंग टर्म फायदा. स्युडोमोनास जमिनीला सुपीक बनवत जातो, तर रसायनांमुळे हळूहळू जमीन नापीक होण्याचा धोका असतो. निवड सोपी आहे, नाही का?
बरं, इतके सगळे फायदे तर आपण पाहिले, पण हे फायदे मिळवण्यासाठी याचा योग्य पद्धतीने वापर करणं खूप खूप महत्त्वाचं आहे. का? कारण हा एक जिवंत घटक आहे, कोणतं केमिकल नाही. चला तर याला वापरायच्या अचूक पद्धती कोणत्या आहेत ते समजून घेऊया, म्हणजे याचा आपल्याला 100% फायदा मिळेल.
ओके, तर पहिली आणि सगळ्यात बेस्ट पद्धत आहे बीज प्रक्रिया, म्हणजे पेरणीच्या आधीच बियाण्यांवर उपचार करायचा. काय करायचं? 1 किलो बियाण्यासाठी 10 ग्रॅम पावडर किंवा साधारण 6 ते 10 मिली लिक्विड स्युडोमोनास घ्यायचा. बियाण्यांवर तो हलक्या हाताने चोळायचा, जेणेकरून एक पातळसा थर बसेल. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, बियाणं उन्हात नाही, सावलीत वाळवायचं आणि मगच पेरायचं. याने काय होतं? बी उगवल्यापासूनच त्याला एक नैसर्गिक संरक्षण कवच मिळतं.
दुसरी पद्धत आहे याला थेट जमिनीतून देण्याची. यासाठी दोन पर्याय आहेत. पहिला म्हणजे प्रति एकर 2 ते 4 किलो पावडर घ्या, ती चांगल्या कुजलेल्या शेणखतात किंवा कंपोस्टमध्ये मिसळा आणि ओलसर जमिनीत फेकून द्या. आणि दुसरा पर्याय आहे ड्रेंचिंगचा. त्यासाठी काय करायचं? 1 लिटर पाण्यात 5 ते 10 ग्राम किंवा मिली सुडोमोनास मिसळायचा आणि हे द्रावण थेट रोपांच्या मुळांजवळ ओतायचं. सोपं आहे.
आणि तिसरी पद्धत ती म्हणजे फवारणी. खास करून पानांवर येणाऱ्या बुरशीजन्य रोगांसाठी ही पद्धत खूप कामाची आहे. प्रमाण अगदी सोपं आहे. 1 लिटर पाण्यात 3 ते 5 ग्रॅम किंवा मिली स्युडोमोनास मिसळून द्रावण तयार करायचं. पण एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, फवारणी नेहमी सकाळी लवकर किंवा संध्याकाळी ऊन कमी झाल्यावरच करायची. का? कारण या जीवाणूंना काम करण्यासाठी थंड वातावरण लागतं.
चला, आता एका अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे येऊया. हे वापरताना कोणती काळजी घ्यायची? कारण लक्षात घ्या, हे एक जिवंत औषध आहे, त्यामुळे काही नियम पाळले नाहीत तर याचा हवा तसा परिणाम आपल्याला मिळणार नाही.
तर हे नियम अगदी डोक्यात फिट करून ठेवा. नियम नंबर 1 आणि सगळ्यात महत्त्वाचं, याला कोणत्याही म्हणजे कोणत्याही रासायनिक बुरशीनाशक, जीवाणूनाशक किंवा तणनाशकासोबत चुकूनही मिसळू नका. असं केलं तर काय होईल? ते केमिकल या आपल्या मित्र जीवाणूंना मारून टाकेल. संपला विषय. दुसरी गोष्ट, याला नेहमी थंड कोरड्या जागी ठेवा, उन्हात अजिबात ठेवायचं नाही. आणि तिसरं, चांगले रिझल्टसाठी दर 15-20 दिवसांनी याचा वापर पुन्हा करत राहा.
आणि हो, आणखी एक गोष्ट, संयम. हे लक्षात ठेवायला हवं की स्युडोमोनास हा एक जैविक घटक आहे, कोणतीही जादूची कांडी नाही. याचा परिणाम दिसायला थोडा वेळ लागतो. केमिकल कसं आज फवारलं की उद्या लगेच रिझल्ट दिसतो, पण तो तात्पुरता असतो. हे जैविक उपाय मात्र मुळापासून काम करतात, जमिनीचं आरोग्य सुधारतात. त्यामुळे थोडं थांबायला लागतं, पण विश्वास ठेवा, एकदा का हे मित्र जीवाणू जमिनीत सेट झाले की याचे फायदे खूप काळ टिकतात.
म्हणजे या सगळ्या चर्चेचा सार काय? तर स्युडोमोनास वापरणं म्हणजे फक्त पिकांवरच्या रोगांवर नियंत्रण मिळवणं नाही, तर ती निरोगी जमिनीसाठी आणि आपल्या भविष्यातील शेतीसाठी केलेली एक इन्व्हेस्टमेंट आहे.
हे बघा, जेव्हा आपण सुडोमोनास सारख्या नैसर्गिक मित्रांची मदत घेतो, तेव्हा आपण फक्त आपलं उत्पादन नाही वाढवत, आपण जमिनीचं आरोग्य सुधारतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, निरोगी जमीन हेच खऱ्या अर्थाने फायदेशीर शेतीचं सगळ्यात मोठं रहस्य आहे.
आणि याचा एक थेट आकड्यांमध्ये दिसणारा फायदा म्हणजे खर्चातली बचत. अनेक अभ्यासांमधून हे सिद्ध झालंय की याच्या योग्य वापराने रासायनिक बुरशीनाशकांवरचा आपला खर्च जवळपास 20 ते 30 टक्क्यांनी कमी होऊ शकतो. म्हणजे विचार करा, पैसा पण वाचतो आणि आपली जमीन पण वाचते.
तर मग आता प्रश्न आपल्यासमोर आहे, आपण तात्पुरत्या उपायांसाठी जमिनीला खराब करणारे रासायनिक पर्याय निवडणार की जमिनीचं आरोग्य जपणारा आणि पिकांना खऱ्या अर्थाने मजबूत करणारा हा नैसर्गिक मित्र निवडणार? हा फक्त एक पर्याय नाहीये, हा दूरदृष्टीने शेती करण्याचा एक महत्त्वाचा निर्णय आहे.